हे पहिले तटकरेंनी स्पष्ट करावं. ते भरत भगत यांनी म्हटलं तो रस्ता तटकरेंनी बनवला. आता हा शोध कुठून लावला? माथेरानचा विषय काढला Sudhakar घारेंनी म्हटला तर तुम्ही किती विकासाची कामं केली. आता नाव सतत घेणं पण मला काही, आता आमदारांनी आणलेल्या कामात तुम्ही पण 2 कोटीचं काम केलं डांबरी रस्त्याचं. घोडा मैदान काही लांब नाहीये, ती एक दिवस त्यांच्याच मानगोटीवर बसून
की 2900 कोटींचा निधी गेला कुठे?
मग मिळून उघडा डोळे बघा नीट.
डांबर खाल्ली, खडी खाल्ली.
आमदार साहेबांना ज्या ठिकाणी बोलायचे ना तिकडं जाऊन तटकरेंच्या मतदारसंघामध्ये जाऊन बोलायची ताकद त्यांनी ठेवलेली आहे. त्यात यांनी बोलून काय होतं, यांचं स्वतःचाच ठिकाणा नाहीये. महेंद्र शेठ तुम्हाला कुठंच सापडणार नाहीत. तुमच्यासाठी खाजवायचे असेल तर आम्ही बसलेलो आहेत, आमच्याकडे हे ना ते. मी आत्ताही म्हणेल माझ्या मोबाईलमध्ये अमक्याविषयी तमकं आहे ना. असे हे नेते सगळे पतन झालेले आहेत का खाजवू पाहिजे तेवढं खाजवू या कधी पण.
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर, आपण पाहताय karjat Superfast. पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत शिवराम दादा बदे. दादा, आपलं स्वागत आहे या चर्चासत्रात.
नमस्कार.
कालच बघतोय आपण राष्ट्रवादीचा एक भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला. त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब हे उपस्थित होते. सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीनं आमदार Mahendra Thorve असेल किंवा शिवसेना असेल यांच्यावर प्रचंड टीकास्त्र सोडली. त्याच्यानंतर त्यांना उत्तर देण्यासाठी कुठेतरी शिवसैनिक पुन्हा एकदा कमी पडतात की काय असं कुठेतरी वादळ उठत असताना आपण एक आपली ठोस भूमिका मांडण्यासाठी पुन्हा एकदा पुढे आलेला आहे. निश्चितच आपल्याकडून पुन्हा ते वार रोखण्याचे प्रयत्न होतील. नक्की कालच्या मुद्द्यांवर एकंदरीत संपूर्ण सभा बघता किंवा सुनील तटकरे असेल यांनी अनेक टीका सुद्धा आमदार Mahendra Thorve यांच्यावर केलेल्या आहेत किंवा पक्षावर सुद्धा केलेल्या आहेत. आमदार Mahendra Thorve यांचं नेतृत्व कुठेतरी सुनील तटकरे किंवा राष्ट्रवादीला मान्य नाहीये असं उघडपणे दिसून येत आहे. Mahendra Thorve हे एक अपप्रवृत्ती आहेत असा सुद्धा उल्लेख केला गेलाय, त्यावर आपण काय स्पष्टीकरण द्याल?
नमस्कार. कालचा झालेला जो पक्षप्रवेश किंवा कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीचा मेळावा असेल आणि त्या मेळाव्यातून आपण विचारलेला प्रश्न आहे की तटकरे साहेबांनी आमदारांच्यावर टीका केली, अपप्रवृत्तीला गाडा आणि निवडणुकीला सामोरं जा असं त्यांनी वक्तव्य केलं. मी आपल्या माध्यमातून जनतेसमोर याचं स्पष्टीकरण करतो का अपप्रवृत्ती म्हणजे काय हे पहिले तटकरेंनी स्पष्ट करावं. कारण आमदार ज्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये काम करतायत, विकासाचं असेल, जनतेच्या सेवेचं असेल, आपली आमदारकी ही सर्वसामान्यांच्या अडीअडचणीसाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने जे कार्यरत आमदार काम करतात त्याला जर ते अपप्रवृत्ती जर म्हणत असतील तर मी पडले म्हणा की यांचं विचाराचं दारिद्र्य आहे. तटकरे ज्या पद्धतीने या raigad जिल्ह्यामध्ये राजकारण करतायत आणि ज्या ज्या ठिकाणी मेळावा घेतात की जी काय ते बांधणी कोंडी करण्याचा आमदारांची कोंडी करण्याचा जे काय प्रयत्न करतात, परंतु त्या सगळ्या प्रयत्नांचा तो अयशस्वी त्यांचा प्रयत्न असेल.
घोडा मैदान काही लांब नाही आहे. तिन्ही नगर परिषदेंच्या निवडणुका आता लागलेल्या आहेत. मग खोपोली नगर परिषद असेल, karjat नगर परिषद असेल किंवा माथेरान असेल, या ठिकाणी भाजपा, शिवसेना आणि RPI या युतीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवत आहोत. तोच सत्तेमध्ये असलेला घटक पक्ष, मी मागच्या वेळेला सांगितलं होतं का राष्ट्रवादी congress पक्ष यांची सातत्याने भूमिका ही महायुतीच्या विरोधातच या raigad जिल्ह्यामध्ये राहिलेली आहे आणि याला सगळं खत पाणी घालण्याचं काम हे तटकरे करतात. आणि विशेष करून या मतदारसंघामध्ये म्हणजे karjat खालापूर मतदारसंघामध्ये त्यांचा हा विशेष प्रयत्न यासाठी आहे का कोणत्याही परिस्थितीत महेंद्र शेठ थोरवे यांना कसं मागं खेचता येईल, त्यांना कसं काय कमी लेखता येईल, याचा ते सर्व बाजूंनी अगदी प्रयत्न करतायत. मग जे काही आमदारांच्या सोबत कार्यकर्ते असतील, जे काही प्रामाणिक असतील किंवा काही, या सगळ्यांना कसं खेचता येईल किंवा आपल्याकडं ओढता येईल आणि कसा कमीपणा महेंद्र शेठ थोरवे यांना दाखवता येईल. कारण जे काही या जिल्ह्यामध्ये जे राजकारण जे साध्य करायचे, सत्ता जी काबीज करायचे तटकरेंना, ती सत्ता काबीज करण्यासाठी अडचण फक्त महेंद्र शेठ थोरवे आहेत आणि ती थोरवेंना कसं बाजूला करतायत त्याचा प्रयत्न हे तटकरे करतायत. आणि म्हणून मी सांगतो की या ठिकाणी जर ते म्हणत असतील का अपप्रवृत्तीला गाडून आपण निवडणुकीला सामोरे जा, हा जो विकासाचा मुद्दा आहे, सर्वांगीण विकास या मतदारसंघाचा होत असताना आणि त्यासाठी प्रयत्नशील असणाऱ्या नेत्याला बाजू अपप्रवृत्ती म्हणणं म्हणजे नेमकं काय, तर यांना फक्त सत्तेचं राजकारण करायचं, विकासाचं राजकारण करायचं नाही. हीच भूमिका या ठिकाणी तटकरेंनी अख्ख्या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघात नव्हे तर या raigad जिल्ह्यामध्ये केलेली आहे. सातत्याने जो चांगला नेता निर्माण होत असेल त्या नेत्याला गाडणं, त्या नेत्याला बाजूला सारणं, त्याचं खच्चीकरण करणं हे सातत्याने तटकरेंनी आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये केलेले आहेत. मागच्या मी तुम्हाला बाईटमध्ये जेव्हा मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की त्यांनी काय काय केलेलं आहे तेवढं ते, आणि त्याचं द्योतक समोर आहे सगळ्यांच्या. आणि इथे आता बऱ्याचशा वल्गना केल्या, कारण त्यांनी जरी किती जो प्रयत्न केला आणि किती जरी म्हटलं का इथे ते यशस्वी कधी होऊ शकणार नाहीत, कारण जी काय गोळाबिरीज ते करतायत, जे काय त्यांच्याकडे नेते असतील, कार्यकर्ते असतील, ते जात असतील तर ते कुठेतरी त्या ज्या ज्या संघटनेतून ते जातात त्या संघटनेमध्ये ते कुठंतरी अशांत आहेत, म्हणजे तिथे ते समाधानी नाहीत, काहीतरी त्यांना कमी पडलेलं आहे. म्हणजे मी म्हणत तृप्तता झाली नाही, अतृप्त आत्मे नाही, हे अतृप्त आत्मे सगळे तटकरे आणि त्यांची जी पिळावळ गोळा करते ती एक दिवस त्यांच्याच मानगोटीवर बसून आणि त्यांनाच गिळंकृत करतील आणि त्यांनाच ते अडचणीचं होईल. जरी कोणी गेलं काय झालं मी त्याच्यावर भाष्य करणार नाही, कारण चांगली माणसंसुद्धा असतात, पण काय मतभेद झाले किंवा काय कमी पडलं तर ती बाजूला होत असतात, पण त्यावर न बोलता पण जेवढे जेवढे ते गोळा करतात ते त्यांनाच काळ ठरणार आहेत. आमदार साहेबांना आणि आमच्या शिवसेनेला महायुतीच्या सगळ्या या घटक पक्षांना कुठलाही त्यामध्ये बाधा पोहोचणार नाही. यश हे विकासाचं होणार आहे, कारण आमदार साहेब विकासाचाच मुद्दा घेऊन निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. म्हणजे जे भाजपा आहे, RP आहे, शिवसेना आहे, विकासाच्या मुद्द्यावर जनतेच्या समोर जात आहे आणि त्याच दृष्टीने जनतासुद्धा साथ देणार आहे. तीळ मात्र आमच्या मनात शंका नाही. तुम्ही कितीही मेळावा घ्या, कितीही प्रवेश घ्या, कितीही वल्गना करा, तुमच्या वल्गनांना, तुमच्या काय ह्या काय घोषणांना, ज्या काय तुमच्या षडयंत्राला जनता बळी पडणार नाही. यश हे विकासाचं होणार आहे. आमदार साहेब आणि मित्र पक्ष म्हणजे भाजप आणि RPI हाच झेंडा या तिन्ही नगरपालिकेच्यावर फडकणार आहेत. यामध्ये आमच्या मनामध्ये दुमत नाही आणि शंकाही नाही.
दादा, पुन्हा एकदा विकासाच्या मुद्द्यावर मी येतोय, कारण विकासाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर निशाणा साधण्यात आलाय की 2900 कोटींचा निधी गेला कुठे? मागे पण बोलण्यात आलं होतं की विकास कुठे गेला, निधी कुठे गेला. आता पुन्हा एकदा 2900 कोटीचा काय विकास झाला? डांबर खाल्ली, खडी खाल्ली, यांना ती सुद्धा पचत नाही हे किंवा ते सुद्धा हे पचवून टाकतात, अशा प्रकारच्या वल्गना करण्यात आलेल्या आहेत. त्यावर काय उत्तर द्या?
बर, आता 2900 कोटी रुपये या मतदारसंघामध्ये कशासाठी आले? तर या संपूर्ण मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा, म्हणजे पाण्याचे प्रश्न असतील, इलेक्ट्रिकचे असतील, रस्त्यांचे असतील, गटारे असतील, या सगळ्या बाबींचे यांच्यासाठी ते आलेले आहेत आणि ते यथायोग्य व्यवस्थितपणे कामंसुद्धा झालेली आहेत. आता त्यामध्ये त्यांचे प्रवक्ते भरत भगत यांनी म्हटलं 2900 कोटीमधले डांबर किती खाल्लं, खडी किती खाल्ली. आता जे पैसे आली, जे कामं आली, आता त्याच्यामध्ये काय नाही, ऑनलाईन सगळं आहे. जेवढी कामं आली तेवढी कामं झालेली आहेत, चांगली झालेली आहेत. डांबर जर कुठे वाहून गेला असेल तर गेल्या ह्या वेळेचा जो पाऊस आहे, कोकणातला पाऊस आहे, आजची डांबराची क्वालिटी तिकडनं काय येते त्याच्यावर मी काय बोलणार नाही, कारण ते सगळ्यांना श्रुत आहे. परंतु एवढा 6 महिने पडलेला पाऊस आणि झालेले रस्ते, त्याच्यामध्ये डांबराचं नक्कीच कुठेतरी खड्डे पडतील किंवा होईल. कॉन्क्रीटचे रस्ते आज ते मला वाटते फिरत नाहीत मतदारसंघामध्ये, फक्त घरातून निघतात आणि त्यांच्या ऑफिसला येऊन बसतात आणि तेवढ्यावरच बोलतात. karjat नेरळ रस्ता असेल, कर्जतवरून जो खोपोलीवरून जाणारा शहापूरकडे म्हणजे कळंबपर्यंतचा रस्ता असेल, हे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. कशेळे नेरळचा रस्ता त्यांनी गेले नसतील, कळंब ते वांगणीच्या रस्त्याला कधी आता गेले नसतील, मोहिलीचा पूल त्यांनी पाहिला नसेल जवळ असून सुद्धा. आता 137 कोटी रुपयाच्या कामांचं नेरळच्या साई मंदिरी तसे भूमिपूजन झालं आमदारांच्या हस्ते, ते त्यांना दिसलं नसेल, कारण तो एवढा महत्त्वाचा रस्ता आहे का आंबिवली गेट ते दामत गेटचा हा कॉन्क्रिटीकरण रस्ता आहे, तो 7-7.5 मीटरचा होणार आहे. त्याच्यानंतर कळंब ते साई मंदिर हा कॉन्क्रिटीकरण रस्ता होणार आहे, तो 7 मीटरचा रस्ता होणार आहे. आणि साई मंदिर ते सुगवेपर्यंतचा रस्ता आता कॉन्क्रिटीकरण होणार आहे. माथेरान ते नेरळचा रस्ता डांबरीकरण होणार आहे. एवढ्या मोठ्या स्वरूपाचं काम भूमिपूजन झालं, हे जर त्यांना दिसत नसेल तर मी म्हटलं आंधळ्याशी जग अवघेची आंधळे. या मतदारसंघातील जनतेला झालेला विकास दिसतो, पण यांना तो दिसत नाही, निधी दिसत नाही, कामं दिसत नाही. म्हणजे आंधळे आहेत का? मग मी म्हणलं, उघडा डोळे बघा नीट, जर बघायचंच असेल तर आमच्या सोबत आम्ही तुम्हाला दाखवतो. कारण त्यांच्या तिथे काय म्हटलं, त्यांच्या एका प्रवक्त्यांनी म्हटलं, काय म्हटलंय का ज्या दिवशी खाजवायची असेल त्या वेळेला तुम्ही आम्हाला वेळ सांगा आणि जागा सांगा. आता खाज आम्हाला नाही आहे, खाज तुम्हाला आहे. ती कशी का आम्ही या मतदारसंघात किंवा रायगडमध्ये राजकारण करत असताना आमदार साहेबांना ज्या ठिकाणी बोलायचे ना तिकडं जाऊन तटकरेंच्या मतदारसंघामध्ये जाऊन बोलायची ताकद त्यांनी ठेवलेली आहे. तर आमदार साहेबांकडे तुमच्यासारख्यांना वेळ द्यायला नाही आहे खाजवायला. तुमच्यासाठी खाजवायची असेल तर आम्ही बसलेलो आहेत. आमच्यासारखे कार्यकर्ते अनेक आहेत शिवसेनेमध्ये, का खाजवू पाहिजे तेवढं खाजवू. या कधी पण तुम्ही सांगा वेळ, तुम्ही द्या ठिकाण, आम्ही तिथे येतो. आम्ही देण्याची काही आवश्यकता नाही, खाज तुम्हाला आहे, ती खाजवायची असेल तर आम्ही येतो तिथे, आम्ही सज्ज आहोत. अशा प्रकारचं वल्गना, अशा प्रकारची भाषा जर प्रवक्ता जर तुम्हाला पक्षाने नेमलं असेल तर तुमची भाषा कशी पाहिजे, तुमच्या विचारांची कुठंतरी तुम्ही देवाणघेवाण केली पाहिजे. पण एवढ्या वेगळ्या भाषेने आणि अशा या खालच्या भाषेने बोलतायत. मी मागच्या वेळेला पण सांगितलं की हे काय यांची भाषा आहे, कोणाच्या पर्सनल लाईफवर बोलायचं, कोणाच्या वैयक्तिक जीवनावर बोलायचं. राजकारण आहे, राजकारणाच्या स्टेजवर त्याचप्रमाणे बोललं पाहिजे. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना त्या क्षेत्राप्रमाणे बोललं पाहिजे. कबड्डीच्या मैदानात पडलं तर कबड्डीच बोललं पाहिजे, क्रिकेटच्या मैदानात तर तिथं चेंडू फळी घेऊनच उतरलं पाहिजे. त्या पद्धतीचे त्या त्या ठिकाणी जे जे ज्या आवश्यक असते त्या ठिकाणी तसं मांडलं पाहिजे. आणखी एक प्रश्न त्यांच्या प्रवक्त्यांनी तशी त्यांच्या भाषणामध्ये बोलला, आता बोलता येते म्हणून काही बोलतात का पांडुरंगा यांचा सत्यानाश कर. आता पांडुरंग साक्षात महेंद्रशेठ थोरवे यांच्या कार्यालयाच्या समोर उभा आहे आणि त्यांचं कार्य प्रत्यक्ष पांडुरंग बघतो. येता जाता ते सुद्धा त्याच रस्त्याने येत जात असतात. मला वाटतं कधी नमस्कार पण घालत नसतील किंवा ते तसे पायावर डोकं ठेवायला पण गेलं नसतील. आणि आमदार साहेब सातत्याने जेव्हा येतात तेव्हा तिथं पांडुरंगाचं दर्शन घेतात. आमचा प्रत्येक कार्यकर्ता येऊन तिथं पहिले पांडुरंगाचं दर्शन घेतो, तेव्हा तो कार्यालयामध्ये प्रवेश करतो. किंवा कार्यालयातून बाहेर जाताना सुद्धा पांडुरंगाचं दर्शन घेऊन बाहेर पडतो. आणि त्याच पांडुरंगाच्या कृपेने ज्याची प्रतिष्ठापना आमदार साहेबांनी एका सत हेतूने केलेली आहे. जनतेला पांडुरंगाचं दर्शन व्हावं, आपल्याला पांडुरंगाचं दर्शन व्हावं, कारण इथं काय सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे. समर्थांनी सांगितलं की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे काय पाहिजे तर भगवंताचं अधिष्ठान पाहिजे. मग आमदार साहेब जे या मतदारसंघाच्या विकासासाठी जे जे प्रयत्न करतात, लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जो प्रयत्न करतात, जे काम करतात ते पांडुरंगाला म्हणजे भगवंताला मानून आणि काम करतात. आणि जो भगवंताला स्मरून जे काम केलं तेच खरं कर्तृत्व आणि तेच खरं काम असतं. आणि त्याच पुण्याईच्या बळावर पुन्हा आमदार जे झाले ते त्याच पुण्याईच्या बळावर झालेले आहेत. आणि पांडुरंगाचा आशीर्वाद हा आमदार साहेबांना असणार आहे ना आहे. ह्या जरी कावळ्याच्या शापाने म्हणतात काही ढोर मरत नाही, तसे हे प्रवक्ते यांनी बोलून काय होतं, यांचं स्वतःचाच ठिकाणा नाही आहे. आता ज्या काय स्वतःतल्या ज्या कल्पना होत्या, ज्या काही इच्छा आकांक्षा, याच्यावर सगळं आता विरजन पडलेलं आहे, जे काय आता काय सफल होत नाही. असफल माणूस हा कधीही आदवा तद्वा बोलतो, त्याच्याकडे विचारांची देवाघेवाण राहत ते पातळीच राहत नाही. तशा प्रकारचं हे वक्तव्य की पांडुरंग यांचा सत्यानाश करू का, ज्या पांडुरंगाचं अधिष्ठान ज्यांनी बसवलं त्यांचं दर्शन घेऊन कामाची सुरुवात होते, पुन्हा संध्याकाळ त्यांची पांडुरंगाच्या दर्शनी होते. तर असे ह्या कावळ्याच्या शापाने ढोर मारणार आहे का? यांचा काही या वाक्याला काही तथ्य नाही आहे. आणखी त्यांनी एक त्यांच्या प्रवक्त्यांनी, आता नाव सतत घेणं पण मला काही वाटत नाही का ते कसं, कारण प्रत्येकाच्या विचारांची एक पातळी असते. जर काही तसं असेल तर माणसाने नाव घेऊन त्याला मोठं करावं किंवा बोलावं. आपलं कसं आहे, ज्याचं चांगलं आहे त्याला चांगलंच म्हणणार, वाईट आहे त्याला वाईट म्हटलंच पाहिजे. आता इथं तुमच्यासमोर येऊन स्पष्टीकरण करण्याचं कारण काय, का जे चांगलं आहे त्याला हे वाईट ठरवण्याचा प्रयत्न करतात. कारण खोटं बोला पण रेटून बोला. आता त्यांच्यातून हे वक्तव्य केलं का तटकरे साहेबांचे उपकार आहेत म्हणून महेंद्र शेठ आमदार झालेत, अन्यथा 25-20-25 हजाराच्या फरकाने ते पराभूत झाले असते ना, घरात बसले असते. मला या प्रवक्त्यांना प्रश्न विचारायचे किंवा त्यांच्या सगळ्या चेल्या चपेट जेवढे काय असतील तेवढ्यांना, का तटकरेंनी 2024च्या निवडणुकीमध्ये महेंद्र शेठ थोरवे यांना काय मदत केली? त्यांच्या प्रचाराला आले का? त्यांना त्यांची काय विचारपूस केली की तुमचे जे कार्यकर्ते नेते जे होते, जे सगळ्यांना राजीनामा देऊन तुम्ही अपक्ष लढवायला लावलं, का त्यांची तुम्ही समजूत काढली का तुम्ही आता असं काय करू नका, mahayuti चा धर्म पाळा आणि तुम्ही वेगळं काय करू नका, माझं काय तुम्हाला पाठिंबा नसेल, असं काय कुठं बोललं का? कुठं स्टेटमेंट कधी केली का? असं कुठं असेल तर त्यांनी आम्हाला दाखवावं, त्यावेळेला मान्य करू का त्यांनी खरोखर उपकार केलेले आहेत. पण तटकरेंनी आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कोणालाही मोठं केलेलं नाही आणि कोणी मोठं झालेलं त्यांना कधी बघवलं नाही. जो जो मग नेता ज्या रायगडमध्ये जो जो मोठं होण्याच्या दृष्टीने पावलं टाकत असेल त्याचं खच्चीकरण कसं करता येईल हाच प्रयत्न सातत्याने केला आणि या मतदारसंघामध्ये तोच प्रयत्न तटकरे सातत्याने करत आहेत. परंतु तो त्यांचा प्रयत्न कधीही यशस्वी होणार नाही, कारण या मतदारसंघातली जनता ही सुज्ञ आहे. कारण तुमचा रोहा मानगाव श्रीवर्धन असेल, तिकडं लोकांना तुम्ही दादागिरी करत असाल, त्या ठिकाणी पैशाचा वापर करत असाल आणि लोकांना एक हाती स्वतःच्या घरामध्ये तुम्ही सत्ता सगळी ठेवलेली आहे. नगराध्यक्ष असेल, नगरसेवक असेल, त्यांचं आमदार असेल, मंत्री असेल, यांच्याच घरात. त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्या कार्यकर्त्याला कुठं बसवलं का? स्थानिक स्वराज्य संस्थेचा जो आमदार असतो तो तरी स्वतःच्याच घरात, त्यांनी कुठल्या कार्यकर्त्याला दिलं का संधी? नाही दिली, देणारच नाही. ही प्रवृत्ती तटकरेंची आहे आणि मग ते सगळे आपल्या स्वतःलाच मिळालं पाहिजे म्हणून या दृष्टीने त्यांची सगळी व्यूहरचना इथं करतात. परंतु त्याच्यामध्ये महेंद्र शेठ तुम्हाला कुठंच सापडणार नाहीत, कारण इतका तरबेज आणि इतका चलाक आणि इतकं हुशार आणि जितका राजकारण काय आहे खऱ्या अर्थाने जर कोणाला समजलं असेल या मतदारसंघात तर ते महेंद्र शेठ थोरवेंना समजले. कधी कधी त्यांच्या शिक्षणावर पण बोललं जाते, त्यांचं शिक्षण किती, हे बोलतात किती, हे करते शिक्षण. 1400 वर्ष तपश्चर्या केलेले चांगदेव, एका बालक ज्ञानेश्वर महाराज, उद्या त्यांची पालखी आहे, उद्या त्यांचं यात्रा आहे आळंदीमध्ये, आम्ही उद्या तिकडे जाणार आहोत, त्यांना नतमस्तक झाले. चांगदेव पासष्टी म्हणून ज्यांनी जी लिहिली, मग ती तशी शिक्षणाची नाही, तुमचा अनुभव, तुमचं कर्तृत्व, तुमचं ज्ञान, तुमचा दृष्टिकोन हा महत्त्वाचा ठरतो. इथं शिक्षण महत्त्वाचं नाही. एखादा अशिक्षित माणूस, एखाद्या वकील जरी असेल किंवा किती शिक्षित असेल, त्याला एखादा फॉर्म्युला शिकवू शकतो किंवा देऊ शकतो. त्याच्यासाठी तो कशाने? अनुभवाने. शेतकरी शेती पिकवतो, काय कुठे शिकायला जातो का कृषी क्षेत्रामध्ये का शाळेमध्ये? नाही, तो बालपणापासून घरामध्ये शिक्षण घेतो, अनुभवातून जी शेती करतो. असं असतं काही क्षेत्र. इकडे ते काय लागलं, ज्याच्याकडं कर्तृत्व आहे, ज्याच्याकडे नीतिमत्ता आहे, ज्याच्याकडे सुसंस्कृतपणा आहे, ज्याला समाजाविषयी आस्था आहे, अशी माणसं खरोखर प्रभावी ठरतात आणि आमदार साहेब त्याच दृष्टिकोनातून त्याच पद्धतीने आज या मतदारसंघामध्ये काम करतात. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला खरोखर अभिमान वाटतो आणि तुमच्या माध्यमातून आज लोकांना सांगायलाही पण सुद्धा अभिमान वाटतो, गर्व वाटतो का अशा माणसाला जर कोणी घेरत असेल तर त्यांच्या बाजूने आम्ही ठामपणे कायम उभे आहोत आणि राहणार आहोत. कुठल्याही परिणामांची पर्वा कधी करणार नाही. तुम्ही प्रश्न विचारला होता की शिवसेनेचे काही कार्यकर्ते उत्तर द्यायला किंवा स्पष्टीकरण द्यायला काही कमी पडतात का? कधीच कमी पडत नाही. थोडंसं तारतम्य बाळगावं लागतं, थोडा विचारांनी बोलावं लागते, कारण आम्ही जे बोलतो हे समाजासमोर जाणार आहे. ते काय बोलतो, कसं बोलतो, त्याचा अर्थ काय, त्याचा मतितार्थ काय, या सगळ्याचा विचार करून बोलावं लागतंय. उगाच आलं तुम्ही माईक आला समोर म्हणून काही बोलायचं, स्टेजवर कोणी माईक हातात दिला म्हणून काही बोलायचं तर त्याला तथ्य राहत नाही. शेवटी समाज त्याची सगळी काय करते, त्याची मूल्यांकन करत असते आणि मूल्यांकनावर ठरत असते कोण श्रेष्ठ, कोण कनिष्ठ आणि कोण चांगलं, कोण वाईट. म्हणून जनतेने ठरवलेलं आहे की या मतदारसंघामध्ये जे काय विकासाचं काम चाललेलं आहे, जे काय चांगलं शाश्वत विकास होत आहे तो फक्त महेंद्र शेठ थोरवेंच्याच माध्यमातून होत आहे. ज्या ज्या लोकांच्या अडचणी आहेत, काही ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचं तातडीने काम कोण करतात? आमदार महेंद्र शेठ थोर करतात. आता ते आणखी एक प्रश्न मांडला होता त्यांच्या प्रवक्त्यांनी का आमदार साहेब ज्या रस्त्याने जातात तो रस्ता तटकरेंनी बनवला. आता हा शोध कुठून लावला मला कळत नाही. आता कुठला रस्ता तटकरेंनी या मतदारसंघामध्ये बनवला तो दाखवावा त्यांनी आम्हाला. मला तरी माहीत नाही, जनतेला पण नसेल माहिती, पण यांनी कुठून शोध लावला तो सांगावा. अरे तुमचा गोवा हायवे गेली 15 वर्ष नको नको झालाय, तो रस्ता तुम्हाला बनवता येत नाही, तुमच्या गावातून जातो. तुम्ही कर्जतमध्ये विकासाच्या गप्पा काय मारताय त्यांच्या उगाची तशी खोटा मोठेपणा मिरवताय लोकांच्या समोर. कळमची योजना होती, तटकरेंच्या हस्ते पाण्याच्या योजनेचं जलजीवन मिशनच्या उद्घाटन झालं, भूमिपूजन केलं आणि ती मातीमोल करून टाकली त्यांच्या कार्यकर्त्यांनी. शेवटी आमदार साहेबांनी तीच योजना रद्द केली, ती बारगळवली म्हणून सगळं गेलं. पुन्हा त्याचं रिटेंडरिंग करून आता ती सुरू झालेली आहे तिचं काम. हे तुमचं काम, तुम्ही कोणाला उल्लंघना करताना कुठल्या फुशारक्या मारता? माथेरानचा विषय काढला सुधाकर घारेंनी, म्हटला का घोडेवाल्यांच्यात आणि रिक्षावाल्यांच्यात भांडणं लावलेत आमदारांनी. तर त्यांच्या माहितीसाठी मी सांगतो, घोडेवाल्यांची पण मीटिंग होती आणि रिक्षावाल्यांची पण मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये मी स्वतः हजर होतो. घोडेवाल्यांनी प्रश्न मांडला का आता तिथं पार्किंग, कारण काय हा जो आहे माथेरान हे मुंबईपासूनचं थंड हवेचं ठिकाण अतिशय जवळचं आहे आणि स्वस्त आहे. अनेक पर्यटक देशातून आणि परदेशातून सुद्धा तिथे येत असतात आणि मोठ्या प्रमाणात पार्किंगची सोय नसल्या कारणाने त्या ठिकाणी पर्यटकांना ट्रॅफिकला सामोरं जावं लागतं, तासन तास कोंडून राहावं लागते. म्हणून वरती दस्तुरीच्या तिकडे घोडे ज्या ठिकाणी बांधत होते ते त्या ठिकाणी त्यांची अधिकृत जागा नव्हती, ती पार्किंगसाठी होती. पार्किंग झोनमध्ये सुसज्ज अशी पार्किंग त्या ठिकाणी निर्माण व्हावी म्हणून आमदार साहेबांनी तो निर्णय घेतलेला आहे. आणि त्यावेळेला घोडेवाले, आता आमचा प्रश्न काय, तर घोडेवाल्यांना सांगितलं का तुम्हाला दुसरा प्लॉट नगर परिषदेकडून आपण मिळून देऊ, तुम्हाला काय तसं वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. तर मी प्रत्यक्षदर्शी आणि प्रत्यक्ष स्वतः मी त्या ठिकाणी होतो. आणि हे उगाचच कशाला लावतात का त्यांच्यात भांडणं लावली, भांडणं तुम्ही लावता. तुम्ही मला सांगा, राष्ट्रवादीच्या आजपर्यंतच्या आत्ताच्या कारकिर्दीमध्ये एवढे बोलतायत तर तुम्ही किती विकासाची कामं केली, कुठल्या लोकांच्या समस्या सोडवल्या, किती पाणी योजना तुम्ही या ठिकाणी आणल्या, किती बंधाऱ्याची कामं तुम्ही आणली, किती इलेक्ट्रिसिटीमध्ये तुम्ही कामं केलं, तुम्ही नेमकं केलं काय? तर तुम्ही फक्त मेळावे घेता, इव्हेंट करता, लोकांना भूलभुलैया दाखवता, शोमॅन म्हणून तुम्ही प्रसिद्ध होता, पण जनतेच्या विकासाचं काय ते करण्याचं बघा. आमदारांनी केले त्याच्यावर बोलणार, डांबर खाल्ला, खडी खाल्ली. आता आमदारांनी आणलेल्या कामात तुम्ही पण 2 कोटीचं काम केलं डांबर रस्त्याचं, मग त्याचं पण खडी तुम्ही खाल्ली का, तुम्हीच डांबर खाल्ला का, त्या अनुभवातून तुम्ही बोलता का? म्हणजे याचाही शोध घ्यावा लागेल. आणखी काही रस्ते केलेले आहेत तुमच्या माध्यमातून झाले, कॉन्क्रीटचे रस्ते कोटी 2 कोटीचे झालेले आहेत, तेवढा नक्की मेजरमेंट त्याचाही तपास घ्यावा लागेल. जर कारण जो खाणाराला खवखवतोय, मी मागच्या वेळेला पण तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणलं खाई त्याला खवखवे, मग तुम्ही तो खाल्ला का म्हणून बोलून दाखवता का ना खापर आमदारांच्या डोक्यावर फोडता? अरे कशाला हे पाप करता, कशाला याच्या वाईट प्रचार करता? जनता सुज्ञ आहे, मी वेगळ्या शब्दात जनता सुज्ञ आहे, जनतेला कळते आमदार साहेबांचं काम हे खरोखर या मतदारसंघाच्या दृष्टीने, विकासाच्या दृष्टीने, प्रगतीच्या दृष्टीने, नाव लौकिकाच्या दृष्टीने पुढं चाललेलं आहे ना जाणार आहे. म्हणून जनतेचा विश्वास आमदार साहेबांच्यावर आहे. आणि या आता ह्या तीनही नगर परिषदांच्या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजपा RPI युतीचा भव्य असा विजय होईल या ठिकाणी मी निश्चितपणाने खात्रीशीर सांगतो, आम्हाला थोडी शंका नाही. त्यामुळे त्यांनी स्वतः आता स्वतःला सावरावं. तुम्हाला काय गोळाबेरीज करायची ती करा, आम्हाला त्यात जायचं नाही. पण आमदार साहेबांच्यावर जर तुम्ही टीका करत असाल, चांगल्या कामाला जर तुम्ही खोटं ठरवत असाल, तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला आम्ही स्पष्ट उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत, हेच आपल्या माध्यमातून आज मी आपल्या या प्रसंगी सांगतो.
दादा, राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांनी आणखी एक बोलताना बोलले, मोबाईल त्यांनी दाखवला आणि म्हणाले की अनेक कॉल रेकॉर्डिंग आहेत, अनेक काही प्रूफ आहेत, जेणेकरून आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधातल्या काही गोष्टी त्यांच्याकडे आहेत, वेळ येईल तसे आम्ही एक एक पत्ते उघडत जाऊ. त्याच्यावर काय वाटतं, काय सांगाल?
कसं आहे माहिती आहे का, आता हा आत्ता सध्याचा जो काळ आहे, जो युग आहे, सो information technology म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाचा काळ आहे, माहिती तंत्रज्ञानाचा काळ आहे. ह्याच्यामध्ये काय कोणाकडं काय आहे, मी तुमच्याकडं जर काय आरसा असेल तो दाखवायला कशाला वेळ ना काळ बघताय, समोर लगेच आणा. वाट कोणाची बघताय तुम्ही? तुमच्याकडं काय आहे, कसल्या क्लिप आहेत, कसल्या रेकॉर्डिंग आहेत, बोलून दाखवा. ते ठेवायचं कशाला झाकून? मग तुम्ही का झाकून ठेवता तुम्ही? मग कारण काय? तुमच्याकडे आहे तर तुम्ही दाखवा. उगाच कशाला लोकांची दिशाभूल करायची, आमच्याकडे हे ना ते. मी आत्ताही म्हणेल माझ्या मोबाईलमध्ये अमक्याविषयी तमकं आहे, याला काही तथ्य आहे का? पण तथ्यहीन गोष्ट बोलायची नाही. जे काय आपल्याकडे आहे ना मग ते लगेच उघड करा, समोर आणा, त्याला वेळ कशाला, काळ वेळ लावायची नाही. जे असेल ते सत्य समोर आणून टाका, बघूया आम्हाला पण तुमच्या काय नक्की मोबाईलमध्ये काय रेकॉर्डिंग आहे, काय तुमच्याकडं आहे ते तरी कळेल, जनतेलाही कळेल, आम्हालाही कळेल. पण असा काही गृहीत करून काही अर्थ नाही आहे. काय असेल ते स्पष्ट बोलायचं. मग दिशाभूल करण्याचं काम कोणी करू नये. आम्ही कसं स्पष्ट बोलतो जे आहे ते. हां, तुम्ही जर असं जर केलं तर आम्ही तसं करू ना काढू, याला काही तथ्य नाही. जर तर वर ते 40,000, आता तुम्ही जर तरला काय तर राजकारणात काय महत्त्व आहे का? जर असं झालं असतं तर तसं झालं असतं. हे सगळ्या गोष्टीला काही तथ्य नाही आहे. माणसाने अगदी विचारांची देवाणघेवाण करावी, तत्वांनी चालावं. तत्वहीन जो चालतो, जो नीतिमत्ता सोडतो, त्याचं पतन होतंय ना. असे हे नेते सगळे पतन झालेले आहेत ना. ते आता काहीतरी आपला विपर्यास करून कुठंतरी आपला टिकून राहणं किंवा लोकांच्यात प्रसिद्धी मिळवणं यासाठी ते केविलवाणा प्रयत्न करतात. याच्या पलीकडं आणखी काही नाही आहे.
नक्कीच दादा, आपण मांडलेली ही भूमिका असेल ही शिवसैनिकांसाठी एक प्रेरणादायी किंवा एक बळ देणारी पुढच्या काळात ठरेल. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी आपल्या माध्यमातून जे प्रयत्न चालू आहेत त्यासाठी आमच्याकडून, आमच्या प्रेक्षकांकडून आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा आणि आपण या चर्चासत्रासाठी वेळ दिलात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद, आपलंही धन्यवाद खूप खूप.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.